नमस्कार मित्रांनो, BMC Mumbai महानगरपालिकेअंतर्गत कार्यकारी सहाय्यक या पदासाठी 1846 पदासाठी जाहिरात आली होती बघा 2024मध्ये. त्याबद्दल नवीन अपडेट आलेले आहे. काही कॅन्डिडेट अपात्र ठरलेले आहेत, त्याबद्दल अपडेट आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे, किती कॅन्डिडेट अपात्र ठरले आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, बहुमुंबई महानगरपालिकेअंतर्गत जी जाहिरात आली होती बघा 1846 पदासाठी, पदाचं नाव होतं कार्यकारी सहाय्यक आणि सरळ सेवा भरती होती, एकच एक्झाम होती आणि 2024मध्ये ही जाहिरात आली होती बघा. काय अपडेट आहे? अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेल्या तात्पुरती निवड यादी बघू शकता. कार्यकारी सहाय्यकसाठी बघा, अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेल्या तात्पुरती निवड यादी क्रमांक इथे दिलेला आहे. तर यादी कधी जाहीर झाली होती बघा, 8/4/2025ला यादी जाहीर करण्यात आली होती बघा, निवड यादी. तर इथे कॅटेगरी दिलेले सर्व ओपन, VJNT, OBC, EWS इथे कॅटेगरी दिलेली मित्रांनो. तर बघू शकता, प्रवर्गाअंतर्गत निवड झालेल्या परंतु कागदपत्रे पडताळणीकरता अनुपस्थित राहिलेल्या, नियुक्तीच्या पुढील कारवाईकरता अनुपस्थित राहिलेल्या तसेच कागदपत्रे पडताळणी अंती अपात्र ठरलेल्या खालील नमूद उमेदवाराची नावे तात्पुरती निवड यादी क्रमांक 8/4/2025 यादीमधून वगळण्यात येत आहे. बघू शकता मित्रांनो, अपात्र ठरले आहेत काही कॅन्डिडेट BMCमधून बघू शकता. याची अपडेट आहे मित्रांनो. तर किती कॅन्डिडेट अपात्र ठरलेत तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर काही कॅन्डिडेट डॉक्युमेंट क्लिअर नसल्यामुळे त्यांना अपात्र ठरवण्यात आलेले आहे आणि काही कॅन्डिडेट प्रेझेंट नव्हते म्हणजे अनुपस्थित होते. तर अशा उमेदवारची यादी इथं जाहीर करण्यात आलेली आहे. तर वेटिंग लिस्ट लवकर लागू शकते बघा मित्रांनो. तर खाली बघा किती जणांचं अपात्र ठरलेलं आहे बघू शकता तुम्ही. कॅटेगरी सिलेक्ट लिस्ट नंबर दिलेला आहे, common merit list number, application number, roll number, candidate full name, gender, applying the category, mark after the normalizations, remark, अभिप्राय, तपशील, हे सर्व डिटेल्स दिलेले, कॅन्डिडेटचं फुल नेम दिलेले, सर्व डिटेल्स दिलेले मित्रांनो. जे अपात्र ठरलेले आहेत असे कॅन्डिडेटचं नाव ही यादी आहे. तर बघू शकता तुमचं ह्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का. जर तुम्ही पात्र असाल आणि यादीत तुमचं नाव आहे तर तुम्ही मेल करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता BMCला. तर बघू शकता मित्रांनो, आता ही यादी आहे अपात्र ठरलेल्या कॅन्डिडेटची.
काही जणांचं डॉक्युमेंट क्लिअर नसेल, काही जण प्रेझेंट नव्हते, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस हजर नव्हते, तर अशा कॅन्डिडेटची यादी आहे. तर आता निवड यादीतून यांचं नाव अपात्र ठरवण्यात वगळण्यात आलेलं आहे. तर बघू शकता एकूण किती जणांचं आहे, बघू शकता. भरपूर मोठी यादी आहे मित्रांनो. तर टोटल 509च्या आसपास कॅन्डिडेट आहे ज्यांचं अपात्र ठरवण्यात आलेलं आहे मित्रांनो. 509 कॅन्डिडेट आहेत. 509 कॅन्डिडेट आहेत जे अपात्र ठरले आहेत मित्रांनो. तर बघा, आता 509 कॅन्डिडेटची वेटिंग लिस्ट लागणार आहे, त्यांना एक सुवर्ण संधी भेटणार आहे. त्यामुळे जे आता वेटिंग लिस्ट लागेल मित्रांनो, आता ज्या कॅन्डिडेटला चांगला स्कोअर आहे 170+ किंवा 160, 175 किंवा वुमेनला बघा किंवा लेडीजला कमी ज्यांचा स्कोअर आहे, तुम्ही बघू शकता किती कॅटेगरी वाईज किती लेडीज म्हणजे अपात्र ठरले आहेत. तुम्ही बघू शकता तुमचा स्कोअर आणि त्यांचा स्कोअर किती होता, तर त्यानुसार तुम्ही अंदाज लावू शकता तुमचं वेटिंग लिस्टमध्ये नाव येऊ शकतं का. तर बघा आणि डॉक्युमेंट रेडी ठेवा, कारण तुमचं जर वेटिंग लिस्ट लागली लवकर तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण लवकरच होईल, शक्यतो लवकर होऊ शकते मित्रांनो. तर बघा, आता 509 कॅन्डिडेटची ही यादी आहे. तर कॅटेगरी वाईज दिलेलं आहे किती जणांचं अपात्र ठरले आहेत निवड यादीतून. आणि आशा करूया की वेटिंग लिस्ट लवकर लागेल. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे BMCमध्ये आता जे कॅन्डिडेट अजून तर जॉईनिंग झालेले नाहीत, ज्यावेळेस जॉईनिंग ऑर्डर येईल त्यावेळेस जर अजून परत काही कॅन्डिडेटनी जॉईनिंग केली नाही, शक्यतो बघा आता MPSC clerk assistant, tax assistant किंवा जे PSIचं रिझल्ट डिक्लेअर झालेलं आहे किंवा अदर जे डिपार्टमेंटचे डिक्लेअर झालेले किंवा जॉईनिंग झालेले आहे, तर असे कॅन्डिडेट पण अजून याच्यात कमी होऊ शकतात. आता हा 500चा आकडा आहे, शक्यतो जास्त जाण्याची शक्यता आहे, कारण की काही कॅन्डिडेट शक्यतो BMCकडे न जाता MPSCकडे जाऊ शकतात. तर असे पण कॅन्डिडेट असू शकतात. अजून काही कॅन्डिडेट अजून ते वेटिंग करत होते की कधी जॉईनिंग होणार, कारण की काही जणांनी आता क्लर्कचा रिझल्ट जॉईनिंग झालेले आहेत आणि बाकीचे पण जे समजा टॅक्स असिस्टंटसाठी वेटिंगवरती असतील किंवा काही बाकीचे जे डिपार्टमेंट होते त्या डिपार्टमेंटचे जर रिझल्ट लागलेलं असेल किंवा जॉईनिंग झालेलं असेल, आता भरपूर असे डिपार्टमेंट होते त्यांचा निकाल पण लागलेला आहे, जॉईनिंग पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, तर असे कॅन्डिडेट पण याच्यातून कमी होऊ शकतात मित्रांनो. तर ही संख्या वेटिंग लिस्टची अजून वाढू शकते.
काही दिवसानंतर आता परत आता एक वेटिंग लिस्ट लागणारच आहे लवकर. 509 जणांसाठी वेटिंग लिस्ट लागू शकते. आता त्याच्यामध्ये किती जणांचं वेटिंग लिस्ट लागणार हे अजून फिक्स सांगता येणार नाही, पण कमीत कमी 509 जणांचं, 509 कॅन्डिडेटला एक सुवर्ण संधी भेटणार आहे. तर तुम्ही तुमचा स्कोर जर चांगला असेल BMCचा तर तुम्ही सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित क्लिअर ठेवा. इंटरव्ह्यूच्या वेळेस काय आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस एक पण डॉक्युमेंट तुमचं मिस नाही झालं पाहिजे, कारण की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस खूप जणांचा प्रॉब्लेम तेच होतो आहे, कारण की डॉक्युमेंट क्लिअर नसल्यामुळं ते यादीतून नाव वगळण्यात येत आहे मित्रांनो. तर डॉक्युमेंट व्यवस्थित क्लिअर ठेवा, जेणेकरून काही अडचण येणार नाही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस किंवा गडबड होणार नाही. त्यामुळे तुम्ही आत्ताच जर डॉक्युमेंट काढले नसेल तर सर्व डॉक्युमेंट काढून ठेवा, कधी पण वेटिंग लिस्टवाल्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊ शकते. तर अशा आता 509 जणांना एक सुवर्ण संधी भेटणार आहे. तर तुम्ही याच्यात तुमचं नाव आहे का तुम्ही चेक करू शकता. जर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं असेल आणि जर तुम्ही पात्र असाल किंवा चुकून चुकून तुमचा ह्या यादीत नाव आलं असेल तर तुम्ही BMCला कॉन्टॅक्ट करू शकता, मेल करू शकता आणि ऑफिसला व्हिजिट करू शकता. तर अशा प्रकारे आता मित्रांनो नवीन जे 509 कॅन्डिडेटला एक सुवर्ण संधी भेटणार आहे. परत परत सांगतोय, आता डॉक्युमेंट रेडी ठेवा, कारण की वेटिंग लिस्ट पण लवकरच लागेल मित्रांनो. शक्यतो आता हे 4-5 दिवसात लागण्याची शक्यता आहे, असं वाटतं की लवकर लागू शकते, कारण की आता ही जॉईनिंग पण लवकर करणार आहे मित्रांनो. अजून जॉईनिंगसाठी कधी करू शकतात, कारण की आता जे वेटिंग लिस्टवरती आहेत यांचं जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लवकर झालं तर जॉईनिंग पण लवकर होऊ शकते मित्रांनो. आता आपण वाट बघूया फक्त की वेटिंग लिस्ट कधी लागेल आणि त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होईल. त्यानंतर आपल्याला समजेल की जॉईनिंग कधी होणार आहे BMC कॅन्डिडेटची. जी 1846 पदाची जी जाहिरात होती, 1846 उमेदवार वाट बघत आहेत की जॉईनिंग कधी भेटेल. तर याच्यातून आता 509 जणांची वेटिंग लिस्ट लागणार आहे, तर त्यांसाठी थोडंसं वेळ लागणार आता अजून परत वेटिंग लिस्ट लागल्यानंतर परत त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार, त्याच्यानंतर पात्र अपात्र यादी ठरवणार, त्याच्यानंतर तुमची जॉईनिंग होणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.